अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त असाल तर मस्तच राहा. एक नजर खरेपणावर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आजचं व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलेलंच आहे आणि सर्वांनाच आज सर्व रामभक्तांना सर्व रामभक्तांचा अतिशय आनंदाचा आणि अतिशय उत्साहाचा अगदी दिवाळीचा पर्व आलेला आहे आणि या सर्व आनंदाचा सर्वच अतिशय भक्तिभावाने, श्रद्धेने, सर्व नाही का नियमावलीने, सर्व आपापल्या पद्धतीने पूजा, वेद, आचार हे सगळं चालू असं आहे आणि असणार आहे. तर जेव्हा आपलं काही कुठलंही कार्य, शुभ कार्य होत असतं, आपल्याकडनं आपल्या परीनं आपल्याला जेवढं माहिती असतं तेवढं आपण तर आचरणात आणतच असतो. आपल्याला जे ऐकीव असतं ते आचरणात आणत असतो, जे पॉझिटिव्ह आहे, जे आपल्या भल्याचं आहे ते सर्व आपण आचरणात आणत असतो. आणि आपलं कर्तव्य आहे की आपणही आपल्या परिवारातील जे की लहान सदस्य आहेत, लहान मुलं आहेत किंवा असेही आहेत की समजा आता आज भले तरुण आहेत पण त्यांना काही जण भक्तीपासनं लांब असतात शैक्षणिक व्यापामुळे. काहींना नाही का पुस्तकी ज्ञान जेवढं नाही का कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, कुणाला वकील व्हायचं आहे, कुणाला एखादा अधिकारी व्हायचं आहे, तर त्यांना आजच्या एवढ्या हार्ड नाही का अभ्यासक्रमानुसार त्यांना भाव, भक्ती, देव किंवा काही ग्रंथ, कथा या ऐकायला काही गोष्टींना आपल्यालाही सांगायला वेळ नसतो आणि त्यांनाही ते ऐकवल्या जात नाही, ऐकायला तसा वेळ मिळतही नाही. आणि शहरामध्ये, सिटीमध्ये तर बऱ्यापैकी मुल म्हणजे वरिष्ठांचीच एवढी दगदग असते की मुलांवरती हे सर्वच्या सर्व अगदी परिपूर्णपणे बिंबवल्या जाईल, कुठल्या कथा देव धर्माच्या वगैरे ऐकवल्या जातील असं होत नसतं. आणि आत्ता जेव्हा हे आजचं पर्व, आता हे एक यादगारच विषय आहे सर्वांसाठीच, पण तरीही जे की लहान आहेत त्यांना आता हे घडून येत आहे, घडलेलं आहे, अतिशय उत्तम आहे. पण आपणही आपल्या मुलांना, आपल्या घरातील परिवारातील सर्वांनाच काही गोष्टी आपणही आठवणीत आणाव्यात, जेणेकरून आपला आपल्यालाही काही गोष्टी समजा विसर पडलेला असेल तर त्या गोष्टीचा आपल्यालाही फायदा होईल. आपणही तेवढंच परत अजून नाही का उत्साहाने, अजून एका जोशाने आपल्या भक्तीमध्ये वाढ होईल या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपण पाहतोय, आपण कुठल्याही आपण ग्रंथ वाचतो, च चारित्र्य कुठल्या चरित्राचं पारायण करतो नाही का, हे प्रत्येक आता समजा स्वामींचा असू दे, गुरूंचा असू दे, आदर कोणा, तसंच भगवान श्रीरामाच्याही कथा आहेत, भगवान श्रीरामाच्याही अनेक कथा आहेत. आणि जे आ आजच्या निमित्ताने भगवान श्रीरामाच्या अनुषंगाने म्हणजे नाही का निमित्ताने शबरीची कहाणी ही लहान मुलांना पण नक्कीच ऐकवावी. आपणही आय परत एकदा आपण आपल्याला जरी माहिती आहे तरी पण ती ऐकावी. जसं की नाही का हनुमानाची भक्ती, शबरीची भक्ती, ह्या अशा काही कथा आहेत, तर त्या कथाही मुलांना ऐकवाव्यात, जेणेकरून कसं की नाही का किती म्हणजे स्वतःला समर्पित केलेला आहे जीवनामध्ये, भक्तीला भक्तीमध्ये किती मोठी शक्ती आहे हे या कथेतून आपल्याला आपल्या मुलांना आपण सांगू शकतो. ते ऐकून त्यांच्यावरती सुद्धा पॉझिटिव्ह म्हणजे नाही का फरक लक्षात येऊ शकतो. आपल्या आपल्याही भक्तीमध्ये एवढी तेवढी नक्कीच वाढ होऊ शकते. आणि आपल्या भक्ती समजा की नाही का असं तर होत नसतं की जे भाविक आहेत, जे खरंच श्रद्धाळू आहेत, भक्ती भक्ती ज्यांना देवाच्या प्रती श्रद्धा आहे त्यांना या गोष्टीचा आळस मुळीच नसतो. आणि या कथा ऐकून किंवा आता कसं आहे की नाही का आता रामभक्त जे आहेत त्यांना काही गोष्टी सांगायची गरज नाही आहे. समजा की आता एक कीर्तनकार आहेत, तर ते कीर्तनकार आहेत त्यांना किंवा त्यांच्या परिवारातील कुणालाही या रामकथेबद्दल, रामाबद्दल, रामाच्या जन्माबद्दल, रामाच्या म्हणजे नाही का पूर्ण जर्नीबद्दल पूर्णपणे पूर्णपणे माहिती असतं. कारण रा कीर्तनकार रामकथा करणारे असतात. परत त्यांना प्रत्येक नाही का कुठल्याही समजा भागवतात आहे, कुठल्याही बरेच असे आहेत नाही का कीर्तनामध्ये की नाही का हे असतं. तर त्या अनुषंगाने त्यांच्या घरात एवढी उणीव नसते या गोष्टीची की ह्यांना माहिती नाही आहे. तर असं नाही का, शहरामध्ये सिटीमध्येच याचा थोडा जास्त उणीव भासत असते आणि त्या निमित्ताने आपण सर्वांनी या गोष्टी लक्ष म्हणजेच की नाही का शबरीची कहाणी आपल्या लहान मुलांना सांगावे वा पाहिजेच. ते वाल्मिकी रामायण आहे, त्यामध्येही बऱ्यापैकी बरंच काही सांगितलं गेलेलं आहे. आणि देवाला काय हवं आहे तर देवाला फक्त आणि फक्त भक्ती हवी आहे. तुम्ही कसे दिसता, कसे आहात, कसे राहता या गोष्टीवरनं कुणाला काही नाही आहे. कोणाजवळ काय आहे, कोण किती श्रीमंत आहे, गरीब आहे, काही फरक पडत नाही आहे. श्रीमंती गरिबी हा कुठंही भेदभाव नसतो देवाजवळ. आपला फक्त आणि फक्त स्वच्छ आणि एकाग्र देवाची ओढ असावी लागते आणि ती ओढ जर तुमच्या तुमच्याजवळ असेल, तू भक्ती जर तुमच्याजवळ असेल तर तुमच्या कुठल्याही संकटावर, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे तो देव तुमच्या प्रत्येक संकटात सामोरं येतो, आडवा येतो आणि तुम्हाला त्या संकटापासनं नक्कीच वाचवत असतो. त्या संकटापासनं भलेही तुमचा अक्षरशः जीव जात जात आयु आयुष्यामधून तुम्ही परत येता, एवढी एवढी म्हणजे नाही का एक बलाढ्य शक्ती देवाच्या म्हणजे भक्ती ज्या एखाद्या भक्ती करणाऱ्या नाही का भक्तावर असते, तर तशी श्रद्धा असावी, बस एवढाच विषय असतो. आणि आज या निमित्ताने की सगळीकडं आज अयोध्येमध्ये राम श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्ताने आपणही सर्वजण आपापल्या परीनं, सर्वांना तर शक्य नाही आहेच की कोणाला एवढ्या तर नाही का, आता प्रत्येकाची इच्छा असू शकते की हां आता नाही का आपल्याला श्रीरामाच्या अयो म्हणजे जिथं प्राणप्रतिष्ठा झालेली आहे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला जायला मिळावं, आपलं तिथं दर्शन व्हावं, आपल्या नेत्रांनी आपण ते सर्व प्रत्यक्षात अगदी जवळून पाहावं, हा प्रत्येक मानवाला वाटत असतं आणि स्वाभाविकच आहे. कारण आपणही शेवटी मराठी माणूस आहोत आणि आपल्याला या गोष्टीची ओढ आवड असणं स्वाभाविक आहे. कारण आपण आजपर्यंत फक्त कथा ऐकतो ऐकत आलेलो आहोत, कथा ऐकतो, एखाद्या छोट्या मोठ्या मंदिरात जाऊन आपण श्रीरामांचं दर्शन घेत असतो. पण जेव्हा की ज्यांचा जन्म जिथं झालेला आहे, आता आपण पंढरपूरला जात असतो, पहा पंढरपूरला गेल्यानंतर आपल्या मध्ये एक वेगळीच एनर्जी निर्माण होते, एक वेगळंच समाधान निर्माण होतं. आपण जेव्हा तुळजापूरला जात असतो त्या ठिकाणावरही आपल्याला अतिशय समाधानकारक सगळे वाटतं आणि त्याच भावनेनं, त्या श्रद्धेनं आपण परत परत जात असतो. आणि जेव्हा आता रामाच्या जन्मभूमीमध्येच त्यांची प्राणप्रतिष्ठा उभारात उभारण्यात आलेली आहे, तर प्रत्येक मा म्हणजे नाही का मराठी माणसाला तिथं जाण्याचा, तिथं प्रत्येकाला असं वाटणारच आहे. आणि एक ना एक दिवस जर तुमची श्रद्धा आहे, तुमची भक्ती आहे, तर तुम्ही नक्कीच तुमचंही तिथं जाऊन दर्शन होऊ शकतं. सर्व नाही का आपल्या डोळ्यांनी, आपल्या नेत्रांनी सर्व नाही का असं एक तो आनंद, ते दृश्य पाहून अगदी मन कसं प्रसन्न होऊ शकतं, कल्पनेनं सुद्धा मन प्रसन्न होत असतं. तर असं जेही नाही का जे घडलं आहे, जे घडत आहे ते अतिशय अतिशय सुंदर, अतिशय पावन पवित्र असं काही घडत आहे. तसं म्हणायला जाऊ तर आपलंही काहीतरी पुण्य आहे की आपण आपल्या आजच्या आपल्या पिढीमध्ये, आपल्या आजच्या घडीला आपल्यासमोर श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. आणि अशा तऱ्हेने या आजच्या मुहूर्तावर आपण आपल्या घरातील लहान मुलांना, ज्यांना माहिती नाही त्यांना या श्रीरामाच्या कथेबद्दल, त्यांच्या श्रद्धेबद्दल, त्यांच्या कर्माबद्दल कर्माबद्दल सर्व काही माहिती लहान मुलांना द्यावी आणि त्याचे आपल्या घरावर संस्कार नाही का निर्माण होतील, आपल्या मुलांवरती संस्कार निर्माण होतील आणि त्यांनी आपणही थोडीशी नाही का बुद्धीला एक चालना मिळेल. तर अशा तऱ्हेने आपणही सर्वांसोबत इथून तर का होईना पण आपल्याला एक जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगला अनुभव देऊन घेऊन आजच्या दिवसाला अजून थोडंसं एक बेस्ट बनवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. तर ती कथा पण नक्कीच मुलांना वाचून दाखवावी. तर अशा रीतीने दिलेली माहिती कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.